तुमच्या सर्वांच्या माहिती करता सांगतो याच्या अगोदर लिखी देखील आणि ते एक चांगलं झालं त्यांनी सांगितलं की लिखी म्हणणं मांडलं पाहिजे म्हणलं पाहिजे नियमाने असे कुठली बोर्ड मिटिंग झाल्यानंतर कुठल्या जे जे मिनिट्स असतात काय होतात ते त्या संचालकांना रिक्सर मिळाले पाहिजेत आता मी त्यांना पत्र देणार आहे यापूर्वी आम्ही एकत्र होतो सगळं चालले आतापर्यंत मी आग्रही नव्हतो परंतु कायदा असा सांगतो की जे काय मिनिट्स असतात जे काय ठराव झाले असतील त्याची एक प्रत पुढच्या मीटिंगच्या अगोदर त्या संचालकांना तो ठराव करता घरपोच झालं पाहिजे आता मी पत्र त्यांना आता उद्या सुट्टी परवा मी देईल पोहोच घेईल की या पुढे मला प्रत्येक झालेल्या संचालक मंडळाचे मिनिट्स हे घरपोच आले पाहिजे नाहीतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई हो केले कारण त्यांचं म्हणे लेखी पाहिजे आणि कायदे नाही त्यांना कायदा काय ते मग याच्या अगोदर गव्हा काम असेल राग बॉयलरच्या बाबतचं त्याचं पत्र एक जानेवारी दोन हजार पंचवीस काम चाललेलं होतं ढिककीचं गेल्या वर्षीच तुम्हाला आहे की सोळा बारा तेवीस ला की शेतकऱ्यांना वाढीव पाणीपट्टीनं त्यांच्या बिलातून पैसे कपात करण्यात आले ते देवदत्त निकमिनी पत्र दिलं तेव्हा लोकांना ते पैसे पूर्ण रिफंड करण्यात आले आणि तुम्ही काय सांगता ते त्यांच्या चमकगिरी करण्याकरता म्हणतात आणि हे करण्याकरता मी तिथं शेतकऱ्याची बाजू मांडली वाढीव दारांनी कपात केलेल्या पाणीपट्ट्या पुन्हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रिटर्न त्यांच्या खात्यावरती करण्यात आल्या याची देखील त्यांनी नोंद घ्यावी हे फक्त मी तिथं बोललो लेखी मागणी त्या ठिकाणी केली पुन्हा वीस नऊ तेवीसला एक पत्र त्या ठिकाणी दिलं जे टेंडर त्यांनी चुकीच्या पद्धतीने केली होती त्याच्याबाबत देखील मी लिखी आक्षेप ज्या ज्यावेळी पाहिजे त्या त्यावेळी सगळे नोंदवलेले आहेत आता इथून पुढं ते जे म्हटले का तिथं आता इथून पुढं जो मा विषय मला मान्य असेल त्यांनी जर लाईव्ह नाही केलं लाईव्ह केलं तर सगळ्यांच्या पुढे मी लेटर हेडच घेऊन तिथं बसणार आहे का माझा ज्या ठरावाला विरोध आहे त्यांना जर लिहायचं नसेल मी लगेच पत्र लिहून ले। माझा लेखी तिथं विरोध त्या ठिकाणी दर्शवीन याची देखील त्यांनी नोंद घ्यावी असं देखील मला या निमित्ताने सांगायचे दुसरा विषय की कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये ते म्हटले की एक जरी कर्मचारी इकडदा तिकडं काम करत असेल तर मी राजीनामा देतो आता मला ज्यांना सांगायचं त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्या आज टाकळी आजी कवठे आणि जातेगाव करंदी या गटामध्ये जे कर्मचारी शेतीमध्ये काम करतायत त्यांच्या मोबाईलमध्ये पराग कारखान्याचे ऍप आहे पराग कारखान्याचे आणि यांनी पराग कारखान्याचे ऍप हे वापरून इकडून सगळ्या उस तिकडं डायवर्ट करण्याचं काम करत आहेत म्हणजे त्या कारखान्या करता त्यांचं ऍप यांच्या मोबाईल मध्ये टाकून इकडचा ऊस म्हणजे त्या कारखान्याचं काम इथल्या कारखान्यातून करून गेलंय हे एक सांगायचे मला याची त्या कर्मचाऱ्यांच्या ऍपमध्ये आणि आता ते सगळं मिळलं पाहिला ज्यावेळी ऊस तिकडे यांनी दिलेला आहे तर त्यावेळी त्यांचं ऍप तुमच्या याच्यामध्ये कशा करतायत याचं त्यांनी उत्तर दिलं पाहिजे त्याचबरोबर मला याच्या संदर्भात सांगायचे भीमाशंकर कारखान्यामध्ये जे चांगले अधिकारी होते अंकुश आढाव हे शितके अधिकारी इथं होते त्यानंतर दुसरे शिरीष सुरवे आपले चीफ इंजिनियर अशोक चोरगे ते इथं एक इंजिनियर होते सिनियर इंजिनियर आता अंकुश आढाव आणि त्याच्याबरोबर अनेक शेतकरीचा स्टाफ येत इकडून सुरुवातीला तिकडं पाठवला आणि डायरेक्ट त्यांना तिकडंच सेवेमध्ये वर्ग करण्यात आलं इकडं नंतर त्यांना सर्व्हिस सोडायला लावली तसंच अशोक चोरगे आणि इतर इंजिनिअरिंगचे कर्मचारी त्यांच्या घडलं टोरला अण्णा म्हणून होते त्यांनाही तिकडे पाठवलं आणि नंतर इकडे राजीनामा द्यायला त्याचप्रमाणे मला त्यांना दुसरं सांगायचंय की डिस्टिलरी ज्यावेळी उभी राहत होती पराग कारखान्याची त्यावेळी अनिल वळसे सिव्हिलचे कर्मचारी दोन महिने त्यांनी तिकडं काम केलं तुम्ही दाखवाल का इकडे हजेर ते जनता पाहणारी कधी त्या ठिकाणी विसरू शकत नाही जनता आंधळी नसते आणि मला त्यांना एक सांगायचंय अरुण गिरे आरोप केलेला होता या कारखान्याचे चीफ इंजिनियर श्री सुर्वे पूर्ण वेळ त्यांच्या अंडर परा कारखान्याची उभारणी झाली हे त्यांनी नाकार फक्त लोकांनी पाहिलेले इथल्या कर्मचाऱ्यांनी पाहिलेले सभासदांनी पाहिलेले का कोणकडून तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले त्याच्यामुळं याचा त्यांनी मी आता निश्चित याच देखील त्यांनी उत्तर थीकर द्यावं आज देखील भीमाशंकर कारखान्यातले कर्मचारी जवळपास चार लोक आहेत अशी काही यांच्या पूजन प्रेस्टीजला त्या ठिकाणी काम करतायत पगार इकडचा काम तिकडं त्या ठिकाणी करतायत काही स्वयंपाक आहेत काही यांची भांडी धुण्या करता त्या ठिकाणी काही ऑफिस काम करायला आहे अशी आणि ते आतापर्यंत त्यांच्यावर कोटी रुपये खर्च झाले आहेत याचं त्यांनी उत्तर देऊन राजीनामा त्यांनी द्यावा हे मला त्यांनी सांगितले किंवा मी बोललो की खोटं हे देखील त्यांनी सांगावं असा हो। एक विषय याच्यामधला ह्या कर्मचाऱ्यांच्या बाबतला त्या ठिकाणी आहे आणि दुसरं एक सांगायचंय की स्क्रॅपच्या बाबत त्यांनी जे काही सांगितला विषय आता स्क्रॅप त्याही दिवशी मी बोललो ते म्हणले ॲल्युमिनियमचा असं नाही तसं नाही त्या काळापासून स्टीलमध्ये लोखंडामध्ये अॅल्युमिनियम आता मी तिथे डिटेल जाणार आहे एक चार दोन दिवसात सगळे आता काढणार आहेत का जर लोखंडाच्याच भावामध्ये लोखंडाच्याच गाडीमध्ये जर एल्युमिनियम जात तुम्ही एल्युमिनियमचे लाईट स्टीलचे स्वतंत्र दर का घेतले आणि यापूर्वी गेले दहा वर्षाचा त्यांनी रेकॉर्ड काढावं आणि एल्युमिनियमची विक्री झाली का नाही लाईट स्टीलची झाली का नाही एस एस स्टीलची झाली का नाही हिवी स्टीलची झाली का नाही ते आयटम त्यांनी द्यावं नाहीतर मी तिथं बसून हे सगळे आकडेवारी काढतो आणि तुम्हाला सगळं देतो काय गेल्या वर्षी अल्युमिनियमची किती विक्री झाली आणि आता यांनी हे जे चाललंय त्यांना वाटलं की मांजराला वाटतं हो की दूध पितो डोळे झाकून कोणी काही पाहत नाही सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यावरती ही धबक्या आवाजातली फुजबूत होती की बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे तर हा एक विषय स्क्रॅपच्या संदर्भामधला आहे आणि एक साधं उदाहरण सांगतो की आमची देवस्थान ट्रस्टला थांबली मंदिराचं काम आहे तर तिथं जे गोमुख असतं त्याच्यामधून जे पाणी बाहेर पडतं की मूर्तीला वगैरे आपण स्नान घालतो प्रत्येक मंदिरात ते बांधकाम चालू करताना असताना एक पाईप त्याच्यामध्ये टाकायचा होता तर आर्किटेक्टचं म्हणणं असं आलं की तो पाईप जर तुम्ही स्टेनलेस स्टीलचा जर टाकला ह्या ह्या क्वालिटीचा तर तो कधी हजार वर्ष झालं तरी तो गाणं नाही त्याला काय म्हणणार तो तुम्ही वापरा ती विषय काही वापरू नका आणि मग हो गरी -गरी गरी -गरी मी इथं चौकशी केली तर आपल्याकडे स्क्रॅप मध्ये वगैरे पाईप तिथं होते मिळेल म्हटले माहिती घेतली सगळी मग सर कार देवस्थान ट्रकचा माणूस गेला कार्यकारी संचालकांनाही भेटला आणि कार्यकारी संचालकांनी मलाही सांगितलं तुम्ही चेअरमनला त्या ठिकाणी त्यांना मी म्हणले त्यांची परवानगी घेतो आणि मग त्यांनी विचारलं की बा असं असं आपल्याला एक मंदिराच्या तिथं कामाला ते रिसर पैसे भरायला तयार आहे आता काय मटेरियल तर काय नवीन काय जुनं काय ते कोणाला मिळतं गव्हाच्या जर गुन्हे लागत असतील कोणाला गहू भरायला तर आपल्याला तिथं ते पैसे भरती नाही म्हणले त्याला मला फोन करायला सांग असं चेअरमन बाळासाहेब भेंडे यांनी म्हटलं हे काय माझं घरचं काम नाही आम्ही रिच तर पैसे भरायला तयार आहे पण तुमची हुजरीगिरी करायला मी काय मोकळा त्या का ठिकाणी आहे आणि मग देवस्थानच्या याला देखील एक साधा पाईप दोन चारशे रुपयाचा विषय होता आम्ही रिस्तर पैसे भर पण तू इथं मार्केटमध्ये यावे होता मी एका राजू रशपूत म्हणून येत भोसलेला उद्योजक अहो म्हणलं असं असं आपल्याला एक ते म्हणले अजिबात काळजी करायचं काय कारण आहे देवाचं काम एक रुपया नको त्यांनी बाबाजी ढोबळ्यांच्या गाडीत तो पाईप दारे थापलिंगला त्या ठिकाणी mm -hmm. पोच केला सात फुटाचा पाईप वाटतात तीन इंची पाईप तुम्ही काही जाऊ म्हणजे इतक्या खालच्या वृत्ती प्रवृत्ती जर तुमची असेल तर परमेश्वर तुम्हाला कधी त्या ठिकाणी माफ करणार नाही हे देखील त्यांना ही सांगण्याची गोष्ट नाही पण ज्या पद्धतीने ते बोलतात वागतात त्यांची घरची इस्टेट नाही हे देखील मला त्या निमित्ताने सांगायचे आणि दुसरा एक विषय का सभासदांच्या संदर्भामधला जो विषय आहे त्याच्या बाबत मध्ये मी पैसे सभासदांचे गोळा केले आता आंबेगाव मधल्या बऱ्याच जणांच्या अनामत मध्ये काही आहे आणि शिरूर जुन्नर पारनेर इकडच्या परिसरातल्या लोकांच्या शेरच्या अनामत जो ठराव झाला त्या ठरावामध्ये एकत्र ठराव झाला जुन्नरच्या गावांचा आणि शिरूरच्या गावांचा पुढे तो प्रस्ताव दाखल झाल्यानंतर तिथं तो गेल्यानंतर विघ्नर कारखान्याने हरकत घेतली आणि तो पराव तिथं नामंजूर झाला आता विषय असा आहे का गेले दहा बारा वर्ष सातत्याने शेतकऱ्यांची मागणी पैसे इथं पडून येत का आपलं म्हणणं आहे का ते विघ्नर कारखान्याचा विषय तिकडच्या येणार नाही पण जी, जी, जी बेचाळीस गावात किंवा जे ऊस काढणारे शेतकरी ज्यांचे पैसे आहेत त्यांना आपण समाज तो दिला पाहिजे आणि ते म्हणतात का तो नामंजूर झाला विग्नर कारखान्याच्या आक्षेपाने वार्षिक सभेत त्यांनी सांगितलं का ते प्रकरण कोर्टामध्ये पेंडिंग आहे तुम्ही वार्षिक सभेचं त्यांचं भाषण काढा अध्यक्षांचं प्राथमिक म्हणले कोर्टामध्ये कुठल्या कोर्टात ते तरी दाखव ना तुम्हाला आता तुम्हाला त्याची कागद असा दाखवला त्याची एक कॉपी आमचं म्हणणं ती हातामध्ये त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे आता हे शेतकरी संघटनेचे माऊली डोमे तिथे साखर आयुक्तांनी यांना ते पत्र पाठवलं आता माऊली डोमेंचा सभासद असताना पैसे भरलेला असताना किती वर्षापूर्वी तुम्हाला रडावला अक्षर ये करतो ये करतो। करतो। ना के याद सावा जे या माणसाला ऊस नाही तोडा म्हणली शेतकरी संघटनेच आहे आंदोलन करतो हे करतो ते करतो ही कुठली पद्धत आमचं त्यांना म्हणणं आहे तर तो ठराव तुम्ही दाखवा नामंजूर केला असेल पुन्हा या याच्यामध्ये एक जनरल पुन्हा एक विशेष सर्वसाधारण सभा बोलू जेवढ्या लोकांनी पैसे भरले ज्यांनी ऊस घातली शिरूर तालुक्यातल्या त्यांना सभासदत्व मिळण्याचा ठराव पाकच्या सारखा पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी तो मंजूर करू आणि तो प्रस्ताव दाखल करू सभासद तो काय मिळत नाही किंवा आहे तो जुना ठराव फक्त विघ्नरची हरकत जुन्नर तालुक्यातले सभासदांच्या संदर्भामध्ये आहेत ते सोडून ज्यांचं आपल्याला साखर आहे तोडून परवानगी मिळवून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवतो हे देखील मला या निमित्ताने सांगायचं आहे त्याचबरोबर दुसरा विषय कि सभासदाची हा एक साधा फॉर्म असा सभासद मिळवण्याकरता आता हा सफेद कागद आहे कारखान्याचा जो आहे तो जरा असा पिवळसर रंगाचा कागद त्या ठिकाणी पण हा सेम आहे त्याची जेवराक्स याच्यात तर आता त्यांचं म्हणणं आहे याच्यात फसवणूक होऊ शकते आमच्याकडे अर्ज करावा लागतो आमचं म्हणणं आहे की का गेले दहा वर्षात तुम्ही किती आंबेगाव तालुक्यातील ऊस उत्पादकांना सभासदत्व हो दिलं मी अध्यक्ष असताना साडेआठशे ज्या शेतकऱ्यांनी सभासद नव्हते त्यांनी ऊस घातली त्यांना आम्ही पत्र पाठवली होती आणि त्यातील ज्या शेतकऱ्यांना अर्धा एकर जमीन त्यांनी ऊस घातलाय कारखान्याला त्यांनी कागदपत्राची पूर्तता केली तेवढे सभास झाले त्यानंतर अजिबात नाही आमचं म्हणणं तेच आणि तुम्ही जर म्हणत असाल आमचं हे म्हणणं आहे आम्ही अर्ज करू सात बारा जोडून देऊ आणि मी त्या दिवशी सांगितलं की कारखान्याच्या नावाचा डीडी किंवा कारखान्याचा नावाचा चेक पंधरा हजार एकशे पन्नास रुपयाचा त्या ठिकाणी देऊ त्यांना सभास तुम्हाला द्यावाच लागेल मक्तेदारी नाही आणि आम्ही ते केल्याशिवाय गप्प राहणार नाही हे देखील मला या निमित्ताने सांगायचे त्यांनी जाहीर सांगाव हो की ज्यांनी ज्यांनी कारखान्याला गेले दहा वर्षात ऊस घातलेला आणि ज्यांच्या नाव अर्धा करते मिणे त्यांनी आमच्याकडे डीडी आणून द्यावा चेक आणून द्यावा सात बारून द्यावा आम्ही त्यांना देतो आम्हाला आमची कुठलीच हरकत नाही एक तर ते करावं नाही आम्ही अर्धा देणार ते दिलंच पाहिलं तुम्ही नाकारल्यानंतर आम्ही त्याच्याबाबत रितसर साखर आयुक्ताकडे त्याच्याबाबत तक्रार केल्याशिवाय राहणार नाही हे देखील मला या निमित्ताने सांगायचे पुन्हा एक गोष्ट त्यांनी काही याचा उल्लेख केला तर त्याच्या अगोदर एक सांगतो की कारखान्यात ज्या ज्या शेतकऱ्यांचा ऊस जातो तर त्याच्या बाबत वजन झाल्यानंतर मेशेत जातात मी अध्यक्ष असताना ती शिफ्टिंग चालू केली होती पण त्याचबरोबर काट्यावर ज्यावेळी जातो त्यावेळी त्याच्या स्लिपरिक वाहत नाहीच्या एक तोडणी वाहत कॉन्ट्रॅक्टरला जाते एक वाहतूकदारला जाते एक कारखान्याकडे शेतकऱ्याला द्यायचे आता कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी मेशेज शंभर टक्के लोकांना पोचत नाहीत शंभर टक्के लोकांकडं मोबाईल आहे नाही आहे परंतु ती एक चार प्रतिमा ती काढली जाते ती एक दिली जाते जे बिल आपलं तयार होत असत गेलेल्या उसाच ते बिल देखील शेतकऱ्यांना घर पोहोचवत नाही मी अध्यक्ष असतानाच काळ तुम्ही शेतकऱ्यांना विचारून घ्या त्याच्यानंतर की जी उसाची आपण नोंद करतो त्या नोंदीची पावती देखील शेतकऱ्याला दिली जात नाही ती दिली गेली पाहिजे याची देखील या तीनही गोष्टी त्यांची नोंद घ्यावी आणि त्याच्यावर कार्यवाही करावी परत आता आम्ही मिटिंगला इथे त्या दिवशी आता शरद बोंबे होते संजय बडेकर विशाल बोरा हे असे बाकीचे सगळे आम्ही आता ते म्हटले त्यांच्या आजूबाजूला बसलेले कॉन्ट्रॅक्टर आहेत आता शरद बोंबे गेल्या वर्षी त्यांच्या नावावर काय राखेचं कॉन्ट्रॅक्ट मिळवत हो राजू ढोबळे यांना राखेचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं होतं हे राजू ढोबळेकडून यांनी राग येण्याचं काम केलं आणि जर शरद बोंबेच असेल त्यांनी ते दाखवा हे कॉन्ट्रॅक्टर होते कारखान्याचे आणि त्यांनी कारखान्याला गेल्या वर्षी म्हणजे ते मी याच्या अगोदर काय करायला जायला लागायचं कि कारखान्यातील राख बाहेर काढण्याकरता कारखान्याला पैसे द्यावा लागायचे मग कारखान्या कार विका पण मधल्या काळामध्ये इथं जे फ्लायश तिकडं नाशिक वगैरे त्या पट्ट्या ते तिथं काहीतरी प्रॉब्लेम आला आणि मग ही कारखान्याची राख वीट वाले त्या ठिकाणी वापरायला पूर्वी वापरत नव्हते आणि मग याला राखेला दर मिळायला लागला यांनी सांगितलं की आम्हीच काढतो आणि आम्ही कारखान्याला एवढे एवढे पैसे देतो आता ते फिगरनुसार मी सांगेल की गेल्या वर्षी एवढं एवढं गाळप झालं गेल्या वर्षी डिस्टिलरी नव्हती हे दोन बॉयलर आतले आणि बाहेरचा एक बॉयलर तीन बॉयलरची जेवढी राख होती त्या राखेतून गेल्या वर्षी एवढं गाळप झालं एवढे एवढे कारखान्याला पैसे मिळाले आता यावेळेस एक बॉयलर वाढलाय डिस्टिलरीचा म्हणजे पहिले तीन आता एक आणि एकूण किती गाळप झालं एवढं एवढं गाळप आणि डिस्टिलरी याच्यामुळून कारखान्याला राखेपासून किती उत्पन्न मिळेल हे आपल्याला कळेल आता या वर्षी यांनी टेंडर भरलं होत यांचं जादा दराचा असताना देखील यांना दिलं नाही कारण ते देवदत्त निकमच्या सोबत त्या ठिकाणी आहेत या वर्षी गेल्या वर्षी काय का आता ते आकडेवारी फायदा झाला का तोटा झाला ते मी तुम्हाला आता सीझन पूर्ण झाल्यानंतर ते दाखवून दिल मग त्यांना सांगेल की आमच्या सोबत जी माझी ही कारखान्याच्या हिताखा आहे छोट्याचे त्याच बाबत बडेकर आता बडेकरांची काय तिथे शाळेवरती बस चालू आहे मध्यंतरी महिना का दोन महिने किती बस ठेवून एक महिना यांनी शाळा दोन हजार सात ला चालू झाली तेरा साली यांनी गाड्या घेतल्या म्हणजे बारा वर्ष तोट्यात काही ये रूट यांनी चालून शाळा हे आहेत पण केवळ देवदत्त निकमच्या सोबत येत याची बस लावली तुमची काय घरची इस्टेट आहे का ती आणि मग मी तिथे जाऊन शिक्षण संस्थेमध्ये जाऊन बसलो की मुलांची वाहतूक करत असताना ज्यांचे सर गाडीचं परमिट असेल गाडी पासिंग असेल तीच गाडी चालली पाहिजे संचालक मंडळामध्ये मा आवाज उठवला जी गाडी बेकायदेशीरेल उद्या काय जर कमी झालं संचालक मंडळावर येईल एवढी पळापळ झाली मग यांनी पत्र दिली जे यांचे आहेत बघेल बच्चे त्यांना तुमच्या गाड्यांचे पेपर हे करा आजही मला त्यांना सांगायचे शंभर टक्के तुमच्या गाड्यांचे जर डॉक्युमेंट क्लिअर असेल तुम्ही दाखवा एका गाडीचं नाही कधी करूनच झालं यांनी पत्र दिली त्यांना महिन्याच्या आतमध्ये किंवा दोन महिन्याच्या आतमध्ये मग असं जर खोटं नाटक करत असेल त्याच्या ते आधी काय हे टायर गाड्यांचं पंक्चर काढायचं काम करत होते आणि त्यावेळी आता किती वर्ष करत नाही तुम्ही दोन वर्ष आता दोन